सुप्रीम कोर्टाने सुनावला मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना झटका, तर ग्रॅच्युइटी मिळणार नाही. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅच्युइटी संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर ग्रॅच्युइटी मिळेलच या भ्रमात राहू नका असे न्यायालयाने म्हटले आहे. कारण की सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या एका मोठ्या निकालानंतर काही प्रकरणांमध्ये ग्रॅच्युइटी जप्त केली जाऊ शकते. कदाचित तुमचा यावर विश्वास बसणार नाही, मात्र माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच तीन दिवसांपूर्वी याबाबत एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटीबाबत नेमका काय निकाल दिला आहे, या निकालाचा कर्मचाऱ्यावर कोणता परिणाम होणार, कोणाला ग्रॅच्युइटीची रक्कम मिळणार नाही, याबाबत तपशीलवार माहिती जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाने नेमका काय निकाल दिला? माननीय सर्वोच्च न्यायालयाने तीन दिवसापूर्वी सतरा फेब्रुवारीला एका प्रकरणाच्या सुनावणीदरम्यान असा निकाल दिला आहे की ग्रॅच्युइटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कर्मचाऱ्याची ग्रॅच्युइटी जप्त करण्यासाठी गुन्हेगारी शिक्षा यापुढे आवश्यक राहणार नाही. एखाद्या कर्मचाऱ्याला नैतिक भ्रष्टाचाराच्या कारणास्तव काढून टाकले असेल तर त्याची ग्रॅच्युइटी देखील रोखली जाऊ शकते. त्यासाठी एका न्यायालयात गुन्हा सिद्ध करण्याची गरज राहणार नाही असे न्यायालयाने निर्णयात म्हटले आहे. यामुळे कर्मचाऱ्यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालाचे भान ठेवणे सुद्धा तेवढेच आवश्यक असणार आहे.